Ladki Bahin योजनेच्या छाननीमध्ये जवळपास 45 लाख लाडक्या बहिणी अपात्र होणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यावरून आता Bachchu Kadu यांनी सरकारला जोरदार इशारा दिलाय. राज्यात बहिणीचे अर्ज अपात्र होत आहेत, ही बेमानी असल्याची टीका Bachchu Kadu यांनी केली आहे. सरकारी तिजोरीतील पैसे देऊन भ्रष्टाचार केल्याचा आरोप कडूंनी केला आणि त्यामुळे अपात्र झालेल्या महिलांना सोबत घेऊन निवडणूक आयोगात तक्रार करणार असल्याचा इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय. तसंच कोर्टातही याचिका दाखल करणार असल्याचा इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय. मतदानाच्या आधी सर्व बहिणींना पैसे दिलेत, नंतर नियमांची कात्री लावून अर्ज बाद केले जात असल्याचा आरोप Bachchu Kadu यांनी केलेला आहे.
अर्ज न तपासता त्यांना अनुदान देत आहे, तर ही मोठी लोकांसोबत केलेली फसवणूक आहे. आणि अशा पद्धतीनं मतदानाच्या पूर्वी जणू काही खिशातले पैसे न देता तिजोरीतून दिल्या पैसे देऊन जो काही करप्शन इथं सरकारनं केलं, त्यावर आम्ही निवडणूक आयोगाला पण एक तक्रार देऊ.
Zee 24 Taas.